ठाकरेंना कल्याणमध्ये ही चूक महागात पडणार का? लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी अखेर आपला उमेदवार जाहीर केला. ठाकरे सरकार गेल्यापासून उद्धव ठाकरे सातत्याने शिंदेंवर घणाघाती टीका करत होते. एवढंच नव्हे तर लोकसभा निवडणुकीत त्यांच्या मुलाला म्हणजे श्रीकांत शिंदेंना तिकीट देऊन चूक केली असेही उद्धव ठाकरे म्हणाले होते. मात्र असं असताना आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंनी कल्याणच्या उमेदवाराबाबत जो निर्णय घेतलाय त्याबाबत अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा शिंदेंसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे हे या मतदारसंघातून सलग दोनदा मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यामुळे शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरेंनी देखील कल्याणसाठी रणनीती आखण्यासाठी सुरुवात केली होती. मात्र उमेदवार देताना ठाकरेंची बरीच दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. मुळात एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत असताना त्यांनी ठाणे जिल्ह्यावर त्यांचा दबदबा निर्माण केला होता. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातून शिवसेनेचं मोठं नेतृत्वच तयार झालं नाही. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी देखील ठाणे जिल्हा आणि विशेषतः कल्याण मतदारसंघाकडे फारसं लक्ष दिलं नाही, ज्याचा फटका त्यांना आता बसताना दिसतोय.